हेमंत शेठ, नमस्कार.
नमस्कार.
दादा, नेहमीच एखादा मोठा मैदान असेल ना, पुसेगाव असू द्या, मान भारत केसरी असू द्या किंवा पेडगावचं हे मैदान असू द्या, जेव्हा जेव्हा म्हणजे खरोखर त्याची म्हणजे काहीतरी पब्लिकला दाखवायची बोला किंवा आपल्या फॅन्सला दाखवायची असेल ना, तर तो 100% करून दाखवतो. आणि आज खरोखर चांगला पल आणि तसेच शिरसवडीची रायफल आणि आपल्या हरणाने एक नंबर केला. समोरच ट्रॉफी बघताय, पैशाने मिळत नाही ती आज या मैदानात मान म्हणून मिळाले. काय बोलताय?
हो, भरपूर मोठा मान आज हरण्याने मिळून दिला. कुठे असेल तरी एवढी 1000+ गाडी होती आणि लाखोंनी पब्लिक होती. तर पब्लिकच्या मनावरती कुठं अधिराज्य, मालकाचं नाव साहिल प्रतिष्ठान ह्यो त्यांनी आज गाजून दिला आणि महाराष्ट्रभर त्यांनी त्या नावाची चर्चा करून दिली.
नक्कीच. आता आजच्या या मैदानाकडे बघता म्हणजे सगळीजणं कुठं ना कुठं तरी एक आशा अपेक्षा घेऊन आलेली, म्हणजे पंढरी कसं म्हणता येईल त्याचप्रमाणे आजचा हा मैदान आणि या मैदानामध्ये खरोखर एवढी सगळी नंदी आलेली आहे. पण कुठं ना कुठं तरी बघा आपली सेमीला गाडी बराबरी झाली आणि त्याच्यानंतर आपला कमिटीशी पण म्हणजे बोलणं चालू होतं, 19-20 चालू होतं, म्हणजे बराचसा वेळ पण त्याच्यामध्ये गेलेला आपला, पण आपलीच चिठ्ठी निघली आणि खरोखर हरण्याने करून दाखवली. काय बोलताय?
नाही, काही गोष्टी तर असं झाला का त्यांचा आपापसात निर्णय झालेला होता की शेरसौरी रायफल आणि आबा डोंगरेंचा पालवाचा. तर कुठेतरी आम्हाला पण त्या कल्पना आमच्या परत पोचल्या नव्हत्या.
हम्म.
त्याच्यामुळं आम्ही तिथं गेल्याच्या नंतर अचानक ती गाडी तिथं कशी काय झोपली, मग आपला हरण्याचा काय विषय? मग आम्ही तो विचारला कमिटीला का आमच्या परत तर कोणी आम्हाच्याशी काही कमिटमेंट तर कोणती केली नाही.
हम्म.
मग आम्ही तिथं कमिटीला विचारला तर ठीक आहे बोलतो आपण पावतीने निर्णय करू आणि तो आबा डोंगरेंनी पण स्वीकारला आणि त्याच्यात चिठ्ठी आपली निघली. <coughs> आपली गाडी पलवण्याचा निर्णय ठरला आणि आबा डोंगरेंनी पण आशीर्वाद आपल्या मागे ठेवला, सहकार्य ठेवला आणि आज आपण एक नंबरचे मानकरी झालो.
दादा, शिरसवडीच्या रायफलबद्दल काय बोलाल? कारण का आज पण आता बघतोय या सीझनला तरी बऱ्याचशा मैदानामध्ये गुलाल आणि नंबर पण केलेला आहे. काय सांगाल?
नाही, शेरचौरीची रायफल चांगल्यापैकी मन लावून आज पळाली आणि त्या दिवशी पण चांगली पळाली वर्षाल्याच्या मैदानात, तेव्हा पण एक नंबर केला. आता कुठेशीन तरी शेरचौरीची रायफल असं बोलला तर चालेल की हरण्याच्या जोडीला जी पळतो ती चांगली याच्यात, कारण आम्ही जेव्हा पण घातली तेव्हा गाडी फायनलला राहिली आणि आताच्या आता हे दोन मैदानं लगातार गुलाल त्यांनी करून दिला एक नंबरचा, म्हणजे कुठेतरी तीही पळतो.
100%. हम्म.
आता त्यांच्यावरती आहे, शेवटला गाडा मालक दोन आहेत, त्यांनी त्यांचा निर्णय ठराव कोणती गाडी किती दिवस कशी पळवावी आणि आपण आपला निर्णय ठरवू आपली गाडी कशी कोण किती दिवस पळवावी.
हम्म. दादा, पहिले आपण आता मैदानात गुज्जर पण आणलेला, मोठ्या मैदानात खरोखर गटपास केलं, एक आनंद झाला की चला आपला हरण्याच्या पावलावर पाऊल ठेवून कुठेतरी वासरू तयार झालाय.
आनंद म्हणजे आता जसा मला एक नंबरचा मान मिळाल्याच्या नंतर आनंद झाला असा गुज्जरचा गुलाल आपला गटपास झाल्यावर, कारण चर्चा पण गुज्जरची आज जाम झाली का एवढा लहान वासर कोणाचा चांगला पळाला आणि तो पण हरण्याचा दावणीतला वासरू पळाल्याच्यामुळे ती चर्चेला, कारण मला जेव्हा पण मी मैदानात आलो तेव्हा मला लोकांनी बोलतो दादा वासरू चांगला पळाला, पण कुठेशीन तरी शेमीला हातातून सुटून गाडी पळाली आणि तिचा एक ताव तो निघून गेला, त्याच्यामुळे थोडासा आम्हाला मिस करावं लागले.
हा. हम्म. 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 बरोबर.
आणि समोरची गाडी पण चांगली होती, नामचीन गाडी होती, शेवाले आबांचा पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला, त्याच्यामुळं त्यांना टक्कर देणं आणि आपण पहिल्यांदाच आलेलं आहे तर लई मोठी या होतं, पण तरी पण 2 नंबरला का 3 नंबरला ती गाडी घासून उतरली.
दादा आज एक नंबरचा मानकरी 4 नंदींना दिला. खरं तर आबांची पण नंदी होती आणि कुठेतरी तुमचं स्वतःचं समजूतदारपणा किंवा बोला एक चिठ्ठी काढली त्याच्यामुळं हा मान आपल्याला भेटला. तुम्हाला पण वाटत असेल आपलेच नंदी पलावं, त्यांना पण वाटत असेल की आपले नंदी पलावं, पण एक चांगली गोष्ट झाली की चला हरण्या पलाला आणि एक नंबर चारही नंदींना मिळाला.
ना आबा हे अनुभवी व्यक्ती आहेत, जेवढा आपलं वय नाही झाला तेवढा आबांचा या बैलगाडी क्षेत्रात त्यांचा वय गेला, त्याच्यामुळं आपण त्यांच्या कोणत्याही निर्णयाला आपण मिस करू शकत नाही. पण फक्त आपला एकच हट्ट होता की बाबा आमचा पलू द्या, त्यांचा म्हणणं होता आमचा पलू द्या, म्हणजे कारण मैदानच त्या क्वालिटीचा होता की पेडगाव हिंदकेसरी, त्याच्यामुळे चारही बैलगाड्यांचा निर्णय असल्यामुळे कोणी कोणाच्या बैलाला वंचित ठेवायचा, तर आम्ही तो निर्णय चिठ्ठीवर आणला आणि तो आबांनी पण स्वीकारला आणि त्याच्या चिठ्ठी आपला नाव निघाला, आपल्याला पलावाचा मान मिळाला.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म. आता असं मोठं मैदान असल्यावर हरण्याशी काय बोलताय का तुम्ही? कारण का बघा मोठं मैदान असेल ना हरण्या 100% गुलाल काय एक नंबर करून दाखवतात, तर बरेचसे मैदान झाली.
हरण्याच्या बोलाची काहीच गरज नाही, हरण्याची सेवाच हरण्या बोलू राहिले काही माझी सेवा जी तुम्ही करता याचा फल तुम्हाला 100% आणि तो आम्हाला देऊ राहिले.
हम्म.
जरी प्रवासात आणायचा झाला मुंबईला तरी मी स्वतः त्याच्याबरोबरला येतो आणि हरण्याला जिथे बांधीन त्याच्यासमोर मी बाजूवर झोपेन, पण हरण्याला सोडून मी दुसऱ्याच्या AC रूममध्ये झोपायला जात नाही.
नक्की 100%.
तर हाच मला मान त्यांनी आणि तो मला मिळून दिला.
आता तेच म्हणजे कितीतरी लोक आपल्या दारा शेतात घरी येतात, बोलतात की एवढा मोठा बंगला असून तुम्ही म्हणजे हरण्याच्या बाजूलाच.
बाजूला हरण्याच्या रूममध्ये राहतो.
हां.
काय आहे कुठेशीन तरी आपण पहिल्यापासून एक आपला मोठा मन आपण दाखवलेला. माझे लहान भाऊ आहेत त्यांच्यासाठी मी बंगल्यात जागा त्यांना ॲडजस्ट करून दिली आणि मी त्या छोट्याशा रूममध्ये राहतो. त्याच्यात मी सुखी आहे, कारण माझ्या जोडीला आज बाजूला हरणे आहे आणि त्याच्यात मी लय आनंदी आहे, माझा परिवार आनंदी आहे.
दादा आज हम्म. दादा आज आपण बघतोय की आपण साहिल प्रतिष्ठान हरण्या असं म्हणजे आपल्या मुलाचं नाव पण लावताय. खरोखर म्हणजे आपल्या पोटच्या पोराला तुम्ही हरण्यामध्ये बघताय आणि त्याच्या मुलीचं एक नातं आहे आणि म्हणूनच तुम्ही त्याच्या जवळ राहता आणि नेहमी सोबत असता. एक क्षणही म्हणजे तुम्हाला लांब न राहता येत हरण्याशिवाय.
नाही आम्हाला करमतच नाही मेन म्हणजे, कारण एवढा हरण्याचा पण आम्हाला लला लागलेला आहे आणि हरण्या पण त्याच पद्धतीत आमच्यावर प्रेम करते आणि हरण्या माझ्या आयुष्याचा जो नाव चालवायचा तो माझ्या मुलाचं नाव हरण्या चालू राहिले तर मला त्याच्याकडनं अजून दुसरी कोणती अपेक्षा, म्हणून त्याच्यावर मी जेवढी सेवा करेन ती त्याला कमीच असेल.
दादा, शेवटचा प्रश्न, हरण्याची फॅन फॉलोईंग सध्या वाढते, काय बोलाल ते फॅन्स लोकांसाठी? कारण का ते प्रेम करतायत म्हणून आज आपण कुठेतरी चर्चेत आहे.
फॅन्स फॉलोअर्स वाढतं, ती वाढत राहू द्या. चांगल्यापैकी त्याच्यावरती आशीर्वाद ठेवा, चांगल्यापैकी त्याला कोणत्या तरी कमेंट करा. फक्त कोणाची तरी मन दुखवतील असा कोणता निर्णय तुम्ही करू नका की जेणेकरून हरण्या बदनाम होईल आणि हरण्याचा मालक होईल. एवढीच मी त्या फॅन फॉलोअरला अपेक्षा करतो.
शुभेच्छा दादा एक नंबरसाठी.
Thank you.
धन्यवाद.